आमच्या सरच्या बारकाला पोरांना खरे स्वतंत्र आहे का कोणी येते अमरेज काम सांगते घरातली बारीक जारीक झारे आम्ही हेच करतो रानातल्या कामाला पण आम्हाला देतात आणि सुट्टी असली की घरचे का सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केला दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार आम्हाला घरात बांधायला पैसे लागतात सारी बारीक सारीक लडकर आणावी आणि सरसकट सगळ बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लकीला पगार

मी माझ्या हनुमान विचार थांब जय हिंद जय भारत